हाय हॅलो, कशा आहात सगळे? I hope सगळे छान असाल आणि एकदम मजेमध्ये असाल. Welcome back to my channel. तर इथे बघू शकता माझा पसारा पडलेला आहे ओट्यावरती, खूप सारा पसारा पडलेला आहे, पण मला घाई आहे स्वयंपाकाची, तर तो पसारा मी नंतर आवरणार आहे जेव्हा माझा स्वयंपाक होईल. आपण एका वेळी एकच काम जर करायला घेतलो ना तर सगळी कामं पटापट होतात, हे मी माझ्या अनुभवातून तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर कारण ना पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटला की खूप वेळ लागतो आणि त्याला खूपच आपला टाईमसुद्धा जातो. तर त्यासाठी हे असं करायचं, स्वयंपाकाला एकदा लागलं की फक्त स्वयंपाकच करायचा, बाकीचे कामं बघायचं नाही. म्हणजे बाकीचे कामं हे नंतरच करायला घ्यायचे जोपर्यंत आपला स्वयंपाक होत नाही तोपर्यंत. तर इथे सकाळची सगळी कामं आवरल्याच्या नंतर मी काय केले होते, पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली मी दुपारी, कारण संध्याकाळी येणार होते आमच्याकडे पाहुणे. तर आता मी या पुरणपोळीच्या स्वयंपाकासाठी ना बऱ्याचशा अशा मी टिप्ससुद्धा तुम्हाला देणार आहे या व्हिडिओमधून. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कसा वाटला ते मला कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा. तर इथे ना काय करायचं, पटकन पुरण होण्यासाठी सगळ्यात आधी मी सकाळचे कामं होतानाच मी सकाळी डाळ भिजत ठेवली होती. सकाळीच चण्याची डाळ भिजत ठेवायची, म्हणजे पुरण पटकन शिजतं आणि शिजलं तर आपल्याला ते नंतर वाटायचीसुद्धा गरज नाही, इतकं मऊ आणि लुसलुशीत असं शिजतं 4 ते 5 शिट्ट्यामध्ये. तर इथे बघू शकता माझं पुरण मस्त कुकरमध्ये छान अशी डाळ शिजली. मी दुपारी लावली, एक 3 ते 4 तास डाळ भिजलेली होती. तर आणि डाळ भिजली की मस्त कढईमध्येच टाकलं आणि मस्त त्याला घोटून घेतलं, ते एकजीव होऊन गेलेलं आहे. त्याला वाटायची किंवा गाळणीने किंवा चाळणीने त्याला चाळायची काहीच गरज राहिलेली नाही. आता त्याच्यामध्ये मी बारीक चिरून गूळ टाकलेला आहे. गुळाचे पुरणपोळ्या केव्हाही चांगल्या आपल्याला आरोग्यदायीसुद्धा असतात साखरेपेक्षा, पण त्यामध्ये ना गूळ टाकल्यानंतर एक 3 ते 4 चमचे साखरसुद्धा टाकायची. साखर टाकल्यानं चव छान येते जराशी, म्हणून थोडीशी साखर टाकली, विलायची आणि जायफळची पेस्टसुद्धा पावडरसुद्धा टाकलेली आहे. आणि त्यानंतर पुरण शिजत असताना अजून एक टीप म्हणजे काय, तर त्यामध्ये तूप टाकायचं. तूप एक 2 ते 3 चमचे टाकलं ना पुरणाला अतिशय छान अशी चव येते, मुलंसुद्धा आणि न खाणारेसुद्धा आवडीनं पुरणपोळ्या खायला लागतील. तर अशा पद्धतीचं पुरण होतं. तर मी नेहमी त्यामध्ये तूप टाकत असते. आता इकडं पुरण पटकन तयार होण्यासाठी पण काय करायचं की गॅसची फ्लेम फास्ट करायची आणि सतत असं हलवत राहायचं. एकीकडं पुरण शिजत आहे तोपर्यंत एकीकडं मी मसाला भाजून घेतला कांदा खोबऱ्याचा आमटीसाठी. आमटीचं पाणी काढलेलं आहे आणि पुरणसुद्धा पटकन घट्ट झालेलं आहे. मग गॅस बंद केला आणि पुरण थंड व्हायसाठी ठेवलं आणि कुकरला एकीकडं भात ठेवलेला आहे. आणि म्हणजे असं लगातार केलं की स्वयंपाक पटकन होऊन जातो पुरणपोळीचा, 2 तासाच्या आतच होऊन जातो. दीड तासच मला लागले. आणि मी भज्यासाठी कांदाचे मी पकोडे करणार आहे, तर कांदा चिरून भज्यासाठी पीठसुद्धा मी भिजत ठेवलेलं आहे. आणि पाहुणे संध्याकाळी येणार आहेत, तर दुपारी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. म्हणजे पाहुणे आल्याच्यानंतर फक्त त्यांना जेवायला वाढायचं राहावं असं या पद्धतीने मी काम करायला घेतलेलं आहे स्वयंपाकासाठी. म्हणून मी ओट्यावरचा जो हा पसारा दिसतोय तो प्लीज इग्नोर करा, कारण म्हटलं चला असं आपण आपल्या मैत्रिणीशी शेअर करूया की आपलं एकदम घाईचं कामाचं रुटीन कसं असतं ते मी दाखवावं म्हटलं आणि मी कॅमेरा लावून दिलेला होता. तर आता इथे मी आमटीला फोडणी देत आहे. फोडणी देताना ना आमटीला खडे मसाले टाकले तेलामध्ये छान तापल्यानंतर जिरे टाकले, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली आणि त्यानंतर मोठे 2 चिरलेले बारीक टोमॅटो बारीक चिरून टाकले. टोमॅटोने ना खूप छान चव येते, तुम्ही टाकत नसेल तर नक्की टाकून बघा. त्यानंतर धना पावडर, जिरा पावडर आणि हा वाटलेला कांदा खोबऱ्याचा काळा मसाला आणि घरगुती काळं तिखट आणि लाल थोडंसं तिखट टाकलं आणि मस्त असं सगळे मसाले भाजून घेतले. त्यानंतर हे डाळीचं पाणी काढलेलं आमटीसाठी ते पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला जितकी आमटी पाहिजे तितकं पाणी टाकायचं, पण गरम पाणी करून टाकायचं आहे. जर तुम्हाला दुसरं पाणी ॲड करायचं असेल तर गरमच पाणी टाकायचं आमटीला, म्हणजे आमटीची चव अजिबात बिघडणार नाही. त्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकलं आणि वरतून थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. आता कुकरला भात सुद्धा लावलेला आहे, आमटीसुद्धा तयार झाली आहे. आता आमटी उकळण्यासाठी ठेवलेली आहे. पीठसुद्धा मळून झाले, पुरणसुद्धा थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि भज्यासाठी सुद्धा पीठ मी भिजत ठेवलेलं आहे. तर आता मला पाहुणे आल्यानंतर फक्त मला कामं अजिबात राहू नये, पाहुणे यायच्या आधी स्वयंपाक पण झालेला असेल आणि त्यानंतर माझे भांडे घासून ओटा आवरून आणि सगळे घरं साफसूफ करून झालेले असतील, संध्याकाळी पाहुणे येणार आहेत. त्यामुळे ना मी हे अशा पद्धतीने करत आहे. आता बस मी पोळ्या करायला घेते. पोळ्या झाल्याच्या नंतर पाहुणे आल्यावर मी गरम गरम भजे तेवढे मी तळणार आहे, भजे आणि पापड. त्यामुळे ना आता इथे आमटीलासुद्धा फोडणी दिली, ती झाली आमटी झाकून ठेवलेलं आहे. मी आता पोळ्या करायला घेते. पोळ्या करत असताना मी काय करते, पोळपाटावरती रुमाल किंवा पेपर ठेवते. पेपर जर पेपर थोडं त्यावरची शाई वगैरे असतो ना, तो पेपर मी नाही ठेवत, तर मी कोरा पेपर घेते, एकदम कोरा पेपर घेते, तो प्लेन पेपर, तो पेपर ठेवलेला आहे. आता घाई गडबडीत जर आपलं करायचं असेल ना तर हे ऑप्शन बेस्ट आहे. पेपर ठेवलं पटकन सरसर अशा पोळ्या फिरतात आणि पटपट होतात. आणि पुरणपोळ्या ना फास्ट करायचे असतील तर केव्हाही बारीक करायच्या, छोट्या छोट्या पुरणपोळ्या करायला घ्यायच्या. तर मला तरी अशाच पद्धतीने फास्ट होते पुरणपोळ्या, काहीच वेळ लागत नाही. जर थोड्या मोठ्या करायला बघितलं ना, फुटण्याची सुद्धा भीती असते, पोळ्या फुटून पुरण बाहेर येतं आणि मग ते थोडंसं वेळसुद्धा लागेल असं मला वाटतं. म्हणून मी छोटे छोटे एकदम उंडे घेते आणि त्यामध्ये ना पुरण भरून मी अशा पुरणपोळ्या बनवत असते. असा पेपर ठेवून पटापट होतात. एक तर तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते म्हणा स्वयंपाकाची, पण मी अशा पद्धतीने करते, म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. तर मस्त असं दोन्ही साईडनं तेल वगैरे लावून अशा मस्त माझ्या पुरणपोळ्या इथे तयार होत आहेत. तर पोळ्या झाल्याच्यानंतर फक्त आता मी सगळे भांडे वगैरे आवरून घेतल्यानंतर फक्त भजे राहतील आणि पापड राहील, ते मात्र मी पाहुणे आल्यानंतर गरम गरमच मी देणार आहे. पाहुणे कोण आहेत तर ते माझे ननंदबाई वगैरे येणार आहेत, त्यांच्या घरचे वगैरे मुलं वगैरे येणार आहेत. तर पुरणपोळीचा बेत ठरलेला होता. तर या दसरा दिवाळीला जर आपल्याला पुरणपोळ्या करायच्या असतील तर तुम्ही ह्या सगळ्या माझ्या टिप्स फॉलो करू शकता आणि बघू शकता आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.